तळोजा येथील पेठाली गावात राहणाऱ्या विवाहितेने चोवीस एप्रिलला मुलीची हत्या केल्यानंतर स्वतःच्या गळफास करून आत्महत्या केली होती. या प्रकरणात आता पोलिसांनी मृत विवाहितेच्या पतीसह सासू व चार नंदांना अशा एकूण सहा जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. मानसिक तणावाखाली येऊन त्या विवाहितेने हा प्रकार केलेला बोललं जात होतं. मात्र या विवाहितेला मुलगा होत नसल्याने सासरकडील मंडळीकडून तिचा छळ होत असल्याचं तपासात आढळून आलंय. त्यानुसार पती अभिषेक केणी, सासू प्रभावती केणी, नणंद हर्षला पाटील, वैशाली पाटील, अर्चना घरत व रूपाली माळी या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सोनम अभिषेक केणी असे या विवाहितेचे नाव होते. सोनमने मृत्यूपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीत देखील तिने सासरकडील मंडळीकडून छळ होत असल्याचं म्हटलं होतं. पाहूया संदर्भात Maharashtra News छत्तीसचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स Maharashtra News छत्तीस डिजिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नावर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर तळोजा नोडमधील पेठाली गावात चोवीस तारखेला एक स्थानिक राहणाऱ्या ग्रामीण भागातील स्थानिक राहणाऱ्या एका सोनम अभिषेक केनी आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं. त्यासोबत वेगवेगळे राज देखील जोडलेले आहेत. नेमका प्रकार काय होता? आपल्या मुलीला उशीने दाबून मारल्याचं देखील पोलीस प्रेस नोटमध्ये दाखवलेलं आहे, परंतु नेमके त्याच्या मागची सत्यता काय आहे, नेमका हा प्रकार काय आहे? तळोजा नोडमधील एवढ्या क्रूरतेने लेटर लिहून आत्महत्या केल्याचा जो दावा आहे ह्याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. आज त्याच अनुषंगाने पेंदर गावातील महिलेच्या पीडित महिलेच्या वडिलांशी आपण भेट घेणार आहोत. नेमकं काय समीकरण होतं, नेमकं काय वाटत होतं, आज खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर न्यायासाठी त्यांना किती आणखीन विलंब लागणार आहे, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींना आपण नजर टाकणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो, काय सांगाल, नेमका काय प्रकार आहे हा जो पाहायला गेलं तर आत्महत्याचा आरोप आणि मुलांच्या हे सगळे वेगवेगळे प्रकार समोर येतात, काय भावना आहे?
सर, ही आत्महत्या नसून ही मला मला तर वाटतं तिच्या सासूनी, तिच्या नंदेंनी आणि तिच्या मिस्टरांनी एक कट रचून ते प्लॅन केलेला होता आणि तिला मारलेली आहे. कारण मला मी वडील असून मला ते घडलेला प्रकार हा त्यांच्या घरी साडेचारला बोंबाबोंब झाली, पण मला सहाला कळवलं ते.
हम्म.
शिवाय सहाला कळवलं तर कळवलं, पोलीस स्टेशनला काही सव्वा सातला कळवलं. म्हणजे या अडीच तासात ते जे केलेलं कृत्य सगळं झाकण्याचा झाकून ते नंतर आम्हाला कळवलं.
हम्म, हम्म.
हे याच्यावर माझा संशय आहे.
सर, नक्कीच पाहायला गेलं तर एक आणखीन विषय या ठिकाणी पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी ही घटना घडली तो परिवार सध्या त्या घरात राहत नाहीये. कोणत्या तरी दबाव म्हणजे त्यांनी जे केलेलं कृत्य असेल प्रशासनाच्या दबावाखाली त्यांना घर सोडावं लागतंय. ही खरं तर खूप विचार करण्यासारखी बाब आहे. काय सांगाल?
मी जर इथं एवढं सांगतो का तेही जर हे कृत्य केलंच नसेल तर घर सोडून जाण्याची गरज नाही.
अगदी.
न्यायालय का न्याय देवता आहे ते न्याय सत्याचेच मागे लागेल, का सत्य असेल ते बाहेर काढेल. मग हे याही कृत्य केलं तर याला घरसारचे कारण काय?
अगदी.
बरोबर आहे ना.
सर, काय सांगाल नेमका या सगळ्या प्रकाराकडे तुम्ही कसं पाहता? तुमची असणारी चिरं मुलगी होती, काय भावना आहे, नेमकं हा प्रकार तुम्हाला कसा वाटतो?
हा प्रकार एकदम भयंकर आहे. हे कोणाच्यासोबत घडू नये, माझ्यासोबत घड दुर्दैवी बात आहे. मी कोणाच्या घरी दुसऱ्याच्या घडू नये हेच मी मी याला बोलतो. आणि प्रशासनाने ह्या याच्यावर गांभीर्याने विचार करून जे दोषी असतील त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी, जेणेकरून दुसऱ्या मुलीसोबत असं घडू नये.
सर, या ठिकाणी आरोप असा होतोय की आत्महत्या करण्याचा प्रयत्न झाला आहे, पण तुमच्या दृष्टिकोनाने पाहायला गेलं तर तुम्हाला अशा कोणत्या मूलभूत दोन तीन गोष्टी वाटतात की हा आत्महत्येचा प्रयत्न नसून हा एक मर्डरचा प्लॅनिंग असू शकतो किंवा इतर काही असू शकतो?
मला दोन तास दीड तास लेट कळवल्यानंतर मी हेच समजू शकतो की ह्याहीच कृत्य करून ते घडून ते झाकाचा प्रयत्न केला. दीड तास मला वडिलांना आता माझा घर आणि त्यांचं अंतर फक्त दीड किलोमीटर आहे, बरोबर आहे.
अच्छा.
आता फोन तर प्रत्येकावर असतं, मी दहा मिनटात तिथं पोचलो असतो. त्यांना माहीत आहे का हे जर आपण साडेचारला सांगितलं तर पावणे पाचला यांच्या वडील येतील, म्हणजे केलेलं कृत्य झाकला झाकता येणार नाही, म्हणून याही मला दीड तास लेट कळवलं. शिवाय हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, नाही घटनास्थळी आम्हाला पोचूनच दिले, ते आम्हाला गुमराह केलं का.
तुम्ही घटनास्थळी गेले होते? अच्छा.
पहिली सांगितलं फेज टूला हॉस्पिटल आणले. मी मी तेव्हा उसाटण्याला होतो.
हम्म.
उसाटण्याला माझी गाडी ट्रॉफिकमध्ये येता येता मला टाईम लागला.
हम्म.
फेज टूला आहे. मी फोनमध्ये कॉन्टॅक्टमध्येच होतो. पहिली सांगितलं मला माझी मुलगी, आणि थोड्या याच्यात अर्ध्या पा पा तासाने चांगले लहान बाली बाईला पण त्यांनी आहे केलं केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे.
हम्म. हम्म.
हां, फेज टूशी नंतर त्यांनी इथे नेली, मुरबी गावा इथं हॉस्पिटलला नेले. तर तिथं पोचता पोचता मला एक तास गेलाच. आणि माझे नाईक नातेवाईकांना मी गाडी स्वतः चालवत असताना मी कॉन्टॅक्ट फोन सारखे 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 मला फोन यायचे, कुठे आहे कुठे आहे.
हम्म. अच्छा, बरोबर.
म्हणजे नाही आम्हाला दीड तास दोन तास गुमरे गेले रस्त्यात फिरवले.
ओके. तेवढ्या वेळातच कदाचित जीव वाचला असता, असू शकला असता, गेलाच होता म्हणजे.
हां, जीव असणं जीव तर मला ना ना जीव तर मला तर गेले जाग्यावर गेला होता. माझा प्रश्न एकच आहे, तुम्ही मुल माझ्या मुलीचा जीव गेला होता, तिथून तिथं तिला हलवताच कामा नव्हतं.
अगदी.
बॉडी तुम्हाला टांगलेली
तुम्हाला जर जेव्हा एंट्री झाली त्यावेळेस तुम्ही मग काही वेळापूर्वी म्हटले की दरवाजे असे असतील किंवा इतर असे जे दोन तीन व्ह्यूज होते, ते मुद्दे असं वाटत होतं की हे मर्डरचे प्लॅनिंग असू शकते.
मर्डरचीच प्लॅनिंग आहे, कारण मेन दरवाजा आहे जो मेन घरचा आपला प्रत्येकाचा मेन दरवाजा आहे, आपण दोन चार कड्या सेफ्टी लावतो, तर ह्यांच्या घराला सेफ्टी गाड्या नाही, ते समोरचं डायरेक्ट मा माझे तुम्ही सांगतात का तो पोलिसांना स्टेटमेंट दिले का माझा दरवाजा असा दोन फालक्याचा आहे, असं जरासा उचलला का तो आपोआप उघडते.
हम्म. बरोबर. हम्म.
हे कोणाला खरं पटेल? तुमच्या घरात जवळजवळ नाही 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 तरी एक साठ सत्तर लाखाचे दागिने असतील.
अगदी.
तुम्ही मेन डोर असा उचलल्यावर उघडेल असा तुम्ही ठेवू शकता का?
नाही ठेव.
आणि शिवाय माझ्या मुलीचा जेव्हा <clears throat> तिने आत्महत्या केली का तिला मारली, पण तो बेडरूमचा दरवाजा बंद उघडा ठेवून ती आत्महत्या करूच शकत नाही, बरोबर आहे ना?
हम्म. कशी करेल? अगदी. हम्म.
हे मला संशय वाटते.
अगदी असे अनेक काही मुद्दे आहेत सर. आता या सगळ्या गोष्टीकडे खरं तर पाहायला गेलं तर ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. तळोजा नोड महिला सक्षमीकरणाकडे वेगळ्या दिशेने पाहिला जातो आणि महिलांना खरं तर एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागतं. संतती संदर्भात काही प्रॉब्लेम होती का? वारंवार दबाव टाकण्यात आला होता का?
ते तर मेन आहे. ती त्यांना त्यांच्या सासूला, त्यांच्या नंदांना आम्हाला मुलगा पाहिजे, मुलगा हवा, मुलगा हवा, तिथं छल करत असत.
अच्छा.
आणि जी मुलगी आता जी आहे तिलासुद्धा ते त्यांचे नातवंड, मुलींची नातवंड आली का त्यांच्यासमोर ह्या माझ्या नातीला ते काली काली बोलवत असे हिनवत असत.
अच्छा.
ते माझ्या मुलीला अजून त्रास व्हायचा.
हम्म.
आणि त्यांच्या मुली ज्या हप्त्यातून मला वाटतं दोन तीन तिथं पडलेल्याच असायच्या, त्यांचासुद्धा ती जेवण नंदान त्यांचासुद्धा ती जेवण बिवण काय असेल ती घुमून आपल्या सहन करून करायची, तरीसुद्धा ते टोमणे मारायच्या.
नंतर सर, आता पाहायला गेलं तर उर्वरित एकूण सहा जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. सहा जणांना प्रशासनाच्या या सगळ्या गोष्टींकडे पाहायला गेलं तर कोर्टाच्या हजेरी लावायला लागेल, परंतु एक यांची फरार झालेली स्थिती पाहून प्रशासनाला तुमचं काय निवेदन असेल?
प्रशासनाला एवढंच निवेदन आहे का त्यांनी जर कृत्य केलं नाही तर मग ते फरार व्हायचं कारण काय?
हम्म.
ठीक आहे, मी साधारण गुन्हा दाखल केला, माझा संशय त्यांच्यावर नाही, त्यांनी केलाच नक्की शंभर टक्के, पण ते मग नाही केलं मग पळण्याची गरज नाही. शिवाय दहाव्याला सुद्धा ते हजर नाही राहिले काल.
नाही.
आणि ती सातत्याने माझ्या मुलीला बोलायची सासू का माझ्या मुलींना मी चौघींना पाच पाच एकर जमीन दिले, तुझ्या बापांनी काय दिले?
अच्छा.
म्हणजे ते हुंड्यासाठी पण छल करायचे.
अच्छा. नक्कीच पाहायला गेलं तर विविध मुद्दे आपल्यासमोर आलेले आहेत. दोन्ही बाजू आपण पडताळून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका पीडित महिलेला न्याय मिळेल का? एकीकडे पाहायला गेलं तर मानसिक छळामुळे कुठेतरी ह्या प्रकरणाला दिशा बदलली जाते का, अशा अनेक प्रश्नांवर आपण पाठपुरावा करणार आहोत. नक्कीच पाहायला गेलं तर आपण एवढ्या वेळ थोड्या वेळापूर्वी पीडित महिलेचे वडील होते, त्यांच्यासोबत संवाद केला. एकंदरीत दुःखाचं वातावरण या ठिकाणी आहे, परंतु पीडित महिलेला न्याय मिळणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. अनेक आरोप प्रत्यारोप होतात, मात्र न्यायाची बाजू पडताळणं खरं तर पोलीस प्रशासन आणि इतर प्रशासनाच्या हाती आहे. या प्रकारात वारंवार पाठपुरावा करणार आहोत. आपल्यासोबत काका जोडले होते. अशाच बित्तबातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सिरियस सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.